औरंगपुरा परिसरापासून सामना कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. सध्या पावसाची फक्त सुरुवात आहे आणि या रस्त्यावर जागोजागी पाणी साचल्याचे दिसत आहे. यामध्ये पायी चालणारे व वाहनधारकांना तारेवरची कसरत करत जावे लागत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. शहराची राजधानी असलेल्या गुलमंडी औरंगपुरा या भागातील रस्त्यांची अवस्था खूप काही सुधारलेली दिसून येत नाही. औरंगपुरापासून सामना कार्यालयापर्यंत जाणारा रस्ता हा अतिशय खराब अवस्थेत दिसून येत आहे. या रस्त्यावर कुठे खड्डे कुठे चिखल असल्या कारणाने वाहनधारकांना खड्ड्यांमधून गाडी काढताना आपला जीव मुठीत घेऊन जावा लागत आहे. तर पायी चालणारे लोक रस्त्यावर आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या चिखलामुळे पाय घसरून पडण्याच्या भीतीने जीव मुठीत घेऊन चालताना दिसत आहे. या परिसरामध्ये शाळा आहेत आणि चार ते आठ दिवसांमध्ये सर्व शाळा सुरू होणार असून त्या रस्त्यावरून शालेय विद्यार्थी देखील शाळेत जाण्याकरिता ये जा करतील. त्यावेळेस शालेय विद्यार्थ्यांनाही आणि त्यांच्या पालकांनाही अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल. पावसाची सुरुवात सध्या झाली असून पुढील चार महिने या ओबडधोबड व खड्डेयुक्त रस्त्यावरून नागरिकांनी कसे जाणे येणे करावे हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे.